आमदार विक्रांतजी पाटील साहब, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. आमदार विक्रांतजी पाटील साहब, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं.
महाराष्ट्र विधान परिषद भारतीय जनता पार्टीचे आमदार श्री विक्रांत बाळासाहेब पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त तब्बल पाचशे हेल्मेटचे वाटप करण्यात आले. भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र राज्य वाहतूक संघटनेचे अध्यक्ष श्री प्रभुदास उर्फ अण्णा भोईर यांच्या वतीने Kalamboli highway M G M hospital येथे यावेळी अनेक मोटारसायकलवाल्यांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. तसेच आमदार विक्रांत बाळासाहेब पाटील यांनी प्रभुदास भोईर उर्फ अण्णा यांनी प्रभुदास भोईर उर्फ अण्णा यांचे आभार व्यक्त केले. एक चांगला उपक्रम माझ्या वाढदिवसानिमित्त राबवला त्याबद्दल आपले धन्यवाद. नक्कीच भविष्यात आपले नाव उंच शिखरावर असेल.